जयेशच्या घरात त्याची किंमत कमी होत चालली होती. त्यांच्या मुलांच्या बायका देखील त्यांना सन्मान देत नव्हत्या. हळूहळू परिस्थिती इतकी वाईट झाली की जयेशला शिळे अन्न खावे लागले. मुलांच्या ताटातले त्याला दिले जात होते किंवा कित्येक दिवसापूर्वीचे शिळे अन्न त्यांच्यासमोर ठेवले जात होते. कधी कधी तो आपल्या बायकोची आठवण काढून रडायचा आणि स्वतःशीच बोलायचा, तू आधी जगातून निघून गेलीस, पण माझं आयुष्य अजून वाईट झालं आहे. बाळा, माझ्या पायांना खूप त्रास होत आहे, थोडे पाय दाबून दे. त्यावर त्याचा मुलगा म्हणाला, माझ्याकडे खूप काम आहे, तुझं हे एकच काम थोडंसं उरलं आहे का? ही गोष्ट जयेशच्या मनाला खूप लागली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण त्यांचा मुलगा त्यांचे अश्रू पाहून कोणताही विचार न करता निघून गेला. काही दिवसानंतर त्याने आपल्या दुसऱ्या मुलाला बोलवले आणि म्हणाला, बाळा, मला आंघोळ करायची आहे. आठ दहा दिवस झाले आंघोळ नाही. माझ्या हातापायांनी नीट काम करायचं थांबवलं. तू मला व्यवस्थित आंघोळ घाल. पण त्याचा मुलगा तो देखील त्याला नकार देत होता. माझ्याकडे वेळ नाही. या सगळ्या गोष्टींमुळे जयेश खूपच दुःखी होत होता. त्याच्या मनाची अवस्था अधिकच वाईट होत होती. तो देवाला प्रार्थना करू लागला, हे देवा, माझा वेळ आता पूर्ण कर आणि मला लवकर तुझ्याकडे बोलाव. हळूहळू वेळ तशीच सरकत होती. त्याच दरम्यान जयेशचे चारही मुलं आणि त्यांच्या बायका एकत्र बसून बोलत होत्या. हा म्हातारा कधी मरेल, याने आपले जीवन नुसते त्रासदायक करून ठेवले आहे. हे ऐकून जयेशला खूप वाईट वाटले. ते आता खूप वृद्ध झाले होते. त्याला वारंवार खोकला येत होता आणि त्याला अन्न देणे त्यांना कंटाळवाणे वाटू लागले. या सगळ्यांमुळे त्याच्या मुलांना आणि सुना त्याच्याबद्दल घाण वाटू लागली. तो फक्त खाटेवर पडून राहत होता. घरातील कुठलेही मुलं त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी बोलतही नव्हते. आणि एके दिवशी त्यांच्या दारात एक भंगार खरेदी करणारा आला. तो जोरजोरात ओरडत होता, भंगार, जुनी वस्तू विकायची आहे का? त्यांचा आवाज ऐकून जयेशचा नातू पटकन घरातून बाहेर आला आणि तो भंगारवाल्याला म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकून भंगारवाला हसून म्हणाला, हो बाळा, जर तुझ्या आजोबांना विकू इच्छित असतील तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईल. पण ही गोष्ट जयेशच्या मोठ्या मुलाच्या कानावर पडत असते. तो पटकन बाहेर येतो. तो त्या भंगारवाल्याला म्हणाला, खरंच तुम्ही आमच्या वडिलांना तुमच्यासोबत घेऊन जाल का? हे ऐकून भंगारवाला थोडा आश्चर्यचकित झाला, पण काही वेळ विचार केल्यानंतर तो म्हणाला, खरंच, जर तुम्ही तुमच्या वडिलांना विकू इच्छित असाल तर. जयेशचा मुलगा म्हणाला, हो हो, आम्ही थट्टा करत नाही. हे ऐकून भंगारवाला म्हणाला, तर ठीक आहे, मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जायला तयार आहे. जयेशचा मुलगा त्याच्यापाशी मोलभाव करू लागला. त्याने आपल्या वडिलांकडे इशारा करून भंगारवाल्याला दाखवले.